हिरपूर येथे जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. ब्रह्माकुमारी पाठशाळा आणि पतंजली योग समितीच्या संयुक्त विद्यमाने योगाचे विविध प्रकार सादर करण्यात आले. प्राणायाम, भारतीय संस्कृती आणि आरोग्याबाबत महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आले. 11व्या जागतिक योग दिनानिमित्त अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथे एक प्रेरणादायी योग कार्यक्रम पार पडला. ब्रह्माकुमारी पाठशाला आणि पतंजली योग समिती मूर्तिजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा योग दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमात पतंजलीच्या जिल्हा महिला अध्यक्षा डॉक्टर स्वाती पोटे आणि उपस्थितांना मार्गदर्शन करत प्राणायामचे महत्त्व उलगडून सांगितले. त्यांनी अनुलोम विलोम, कपालभाती आणि भस्त्रिका यांसारख्या प्राणायामचे प्रात्यक्षिक करत त्यांचे शारीरिक व मानसिक आरोग्यावर होणारे सकारात्मक परिणाम स्पष्ट केले. त्यांनी सांगितले, आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत प्राणायाम हे अमूल्य साधन आहे. कोणताही खर्च न करता आपण आपले संपूर्ण आयुष्य सकारात्मक व रोगमुक्त बनवू शकतो. या कार्यक्रमात भारतीय संस्कृतीचे सौंदर्य आणि योगाचे शाश्वत मूल्य अधोरेखित करण्यात आले. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि नियमित योगाभ्यास करण्याचा निर्धार व्यक्त केला. या उपक्रमातून हिरपूर ग्रामस्थांमध्ये आरोग्य आणि आध्यात्मिक जागरूकता वाढीस लागली असून पतंजली व ब्रह्माकुमारी संस्थेचे विशेष योगदान सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे.